नमस्कार कृषी मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तर चला बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. सिन्नर आवक आहे एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंधरा, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. पाचोरा आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अडतीस. कारंजा आवक आहे चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे दर आहे चार हजार सहाशे चाळीस. सर्व.